आज दिल पे हाथ रख के ये कसम लें हम सभी, ना झुकेगा देश अपना, ना झुकेंगे हम कभी।
यदि भारत माता के चरणों में लहू बहाकर ही आगे जाना है तो मैं इस पद को ग्रहण करने के लिए पूर्ण रूप से तैयार हूं।
ऐ भारत माँ तेरी माटी तेरा देश पहले, दुनिया के सारे सुख पीछे हैं, मेरा देश पहले। है तिरंगा शान अपनी। तू धरती है तो डोल जा, आवाज है तो बोल जा.
सीमेवर देशाचे रक्षण करताना वीरगती प्राप्त झालेल्या जवानांच्या वीर पत्नी, वीर माता व त्यांच्या कुटुंबियांना मानसिक व आर्थिक मदत करून त्यांचे जीवन सुखमय करण्याचा निस्वार्थी प्रयत्न गेली सहा वर्ष माजी सनदी अधिकारी Vijay Nahata हे वीर जवान फाउंडेशनच्या माध्यमातून करीत आहे. यंदाही महाराष्ट्रातील शहीद जवानांच्या कुटुंबियांचा हृदय सन्मान माजी सनदी अधिकारी Vijay Nahata यांच्यापुढाकाराने वाशी येथील विश्वनाथ भावे नाट्यगृहात हजारो नागरिकांच्या साक्षीने मोठ्या भावूक वातावरणात करण्यात आला. खऱ्या अर्थाने शहीदांच्या कुटुंबियांना मदत करून त्यांच्या हजारो प्रेक्षकांच्या साक्षीने सन्मान करून वीर जवान फाउंडेशनने कारगिल दिवस साजरा केला. भारताचे राष्ट्रपती मेडल देऊन वीर जवानांचा सन्मान करतात, पण सार्वजनिक नागरी सत्काराचे महत्त्व काही औरच असते. Vijay Nahata फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष Vijay Nahata यांनी दोन हजार अठरा पासून हा कौतुकास्पद सन्मान सोहळा आजही अविरतपणे सुरूच ठेवला आहे. यावेळी महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या पंचवीस वीर पत्नी, वीर माता आणि त्यांच्या कुटुंबियांना एकतीस हजार रुपये रोख, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार हजारो नवी मुंबईकरच्या साक्षीने कारगिल दिवसाला स्मरण करून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी सनदी अधिकारी Vijay Nahata, दिलीप घोडेकर, रोहिदास पाटील, गणपत शेलार, गार्गी नाहटा, सुरेश काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुप्रसिद्ध पार्श्वगायिका पौर्णिमा श्रेष्ठ यांनी सांस्कृतिक देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सादर केला.
आता वीरपत्नींकडनं तुमचं मनापासून वीर फाउंडेशनचा आभारी मानते. आमचे माझे मिस्टर शहीद झाले, बाकीचे माझे भाऊ दादा ते पण शहीद झाले. तुम्ही त्यांच्या परिवाराला आठवणीने आज या कार्यक्रमाला बोलवलं. मी मनापासून सर तुमचं धन्यवाद, काकडे सर तुमचं. मी पुण्यातनं आले आहे, पण हा मी पहिल्यांदाच हा कार्यक्रम असा बघतीये. माझे मिस्टर दोन हजार चारमध्ये शहीद झाले होते, तेव्हा मी प्रेग्नेंट होते. मला बाळासाहेब ठाकरेंनी इथे ठाणे महानगरपालिकेमध्ये नोकरी दिली होती दोन हजार आठमध्ये. सर मी स्ट्रगल केला, मला आई वडील नाही आहे.
वीर जवान फाउंडेशनची स्थापना सहा वर्षापूर्वी आम्ही केली. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. काकडे जे रिटायर्ड झाले आहेत मिलिटरीतून ते त्याचे कार्याध्यक्ष आहेत. आपण नेहमी पाहतो की सीमेवर एक तर लढाई करताना, युद्ध करताना किंवा मिलिटंटशी फाईट करताना आपले बरेच जवान धारातीर्थी पडतात, शहीद होतात. ते बिचारे कधी बावीस वर्षाचे असतात, कधी पंचवीस वर्षाचे असतात, कधी तीस वर्षाचे असतात. त्यांची आई असते घरी, पत्नी असते, छोटी मुलं आपण आता पाहिले असे असतात. आणि त्यांची जेव्हा अंत्ययात्रा वगैरे निघते त्याला हजारो लाखो लोक येतात शहीद झाल्यानंतर. पण त्यानंतर त्यांच्याबरोबर फारसं कुणी राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशा शहीद जवानांच्या कुटुंबांना सहारा देण्यासाठी, दिलासा देण्यासाठी आणि शक्य असेल तेवढी आर्थिक आणि इतर पाठबळ देण्याच्या दृष्टीनं वीर जवान फाउंडेशनची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि दरवर्षी सव्वीस जुलैला म्हणजे कारगिल दिवस आपण मनवतो, हा विजय दिवस मनवतो, या दिवशी विष्णुदास भावे <clears throat> सभागृहामध्ये त्यांना बोलावून त्यांचा आपण हजार लोकांमध्ये सत्कार करतो, मानचिन्ह देतो आणि त्यांना आर्थिक मदत करतो. आपण पूर्वी एकावन्न हजार रुपये करायचो, आता कुटुंब वाढलेले आहेत. यावर्षी सुद्धा आपण पंचवीस कुटुंबांना प्रत्येकी एकतीस हजार रुपयाची मदत करतोय, त्यांचा सन्मान करतो आहे. आणि त्यांनी देशासाठी जे बलिदान केलं त्याच्या पुढे हे अतिशय क्षुल्लक मदत आहे, परंतु त्यांना आपली आठवण कोणीतरी ठेवतं आहे या कुटुंबाला वाटावं म्हणून त्यांचा या ठिकाणी बोलवून आपण हजारो लोकांमध्ये सन्मान करतो आहोत. आणि तुम्ही पाहिलं की किती तरुण बिचाऱ्या मुली आहेत, वीरपत्नी, छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी विशेषतः आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. आणि याला खूप लोक, या शहरातले खूप लोक त्याचं सन्मानासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात. रिटायर्ड खूप वरिष्ठ मिलिटरीचे अधिकारी, आमच्या शासनातले अधिकारी, अति सर्व क्षेत्रातले सामाजिक राजकीय क्षेत्रातली मंडळी त्यांना सलाम करण्यासाठी, सल्यूट करण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि हा खरं तर अतिशय भावनात्मक आणि अतिशय सेन्सिटिव्ह अशा प्रकारचा कार्यक्रम असतो. हजार लोकांपैकी एकही व्यक्ती अशी नसेल की ज्याच्या डोळ्यातून त्या वीरमातेला, त्या मुलांना पाहिल्यानंतर पाणी येत नाही. या सगळ्या शहीदांना मी या निमित्तानं.
अ, सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना कारगिल विजय दिवस दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे आज पंचवीस वर्ष झाले कारगिल विजय दिवस आपण आज साजरा करतोय. कारगिल विजय दिवस हा साजरा असाच होत नाही आहे, कारण की आपण सर्वांना माहिती आहे की शत्रू अगोदरच बंकर्समध्ये येऊन बसलेला होता आणि त्या शत्रूंना खदेडून काढणं हे खूप मोठं आव्हान होतं. पण तरी आपल्या भारतीय सैन्यांनी त्यांना गुडघे टेकवण्यास भा भाग पाडला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. त्याच्यासाठी आपल्या देशातले पाचशे सत्तावीस वीरांनी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. त्यासाठी की जे वीर झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या बऱ्याच काही अडीअडचणी असतात, तर ते सॉल्व करण्यासाठी आम्ही वीर जवान फाउंडेशनचं निर्माण केलं आहे आणि आदरणीय नाहटा साहेब यांचा मोठा सहयोग आणि मोठा सहारा मिळाला, ज्याच्या माध्यमातून वीर नारींच्या समस्या आणि त्यांना आर्थिक सहयोग आम्ही करू शकतो.
सर, तुम्ही सुद्धा एक माजी सैनिक आहात. ॲक्च्युली हा वीर वीर दिवस कोणाच्या नशिबात येऊ नये, पण त्यांच्या कुटुंबियांसाठी हा हा क्षण किती महत्त्वाचा असू शकतो?
खूपच महत्त्वाचा आणि म्हणजे अविस्मरणीय क्षण असा असतो हा, की बरेच लोक म्हणतात की त्यांच्या कुटुंबियांना भरपूर पैसा मिळतो, पण मी म्हणतो पैसा काही मोठी गोष्ट नाही आहे. जर तो व्यक्ती जिवंत असता तर तो आपल्या आयुष्यामध्ये करोडो रुपये कमवू शकला असता, आपल्या कुटुंबाच्या सोबत आनंदाने जगू शकला असता. पण आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता आपण जे आज इथं आनंदाने राहतो, वागतो, ते फक्त सैनिकांमुळे. तर त्यांना कोणीही विसरू नये असं मी सर्वांना निवेदन करतो आणि अशा वीर झालेल्या शहीद परिवारांना त्यांच्या मदतीसाठी पुढे यावं.
Tell me when you are ready.
हां sir.
Yes ma'am.
Yes ma'am.
Okay. Roll ma'am.
नमस्कार, मैं पूर्णिमा श्रेष्ठा हूँ। आप लोगों में से बहुत कोई अब तक मुझे सुषमा श्रेष्ठा के नाम से शायद याद रखता होगा। बहरहाल आज मैं यहाँ आई हूँ, अ, हमारे कारगिल के जितने भी सैनिकों ने हमारे लिए अपने प्राण की आहुति दी, उन लोगों के सम्मान में जो कार्यक्रम ये हुआ है उसमें मैं अपना थोड़ा सा योगदान देने आई। और मैंने स्टेज पर भी ये कहा और आज कैमरा के सामने भी ये कह रही हूँ कि अब वाकई लगता है कि एक उम्र के साथ साथ इंसान का जो मन है वो बहुत ज़्यादा हल्का हो जाता है. इससे पहले बहुत सारे बहुत सारे अड़चने, बहुत सारी अड़चने, बहुत सारे दुख झेले, बहुत हिम्मत से ज़िंदगी से लड़ी, बहुत हिम्मत से. लेकिन आज इनके परिवार की जो एक अंदरूनी लड़ाई है, जो उनकी आंखों में मैंने देखा, एक लाचारी, एक कैसे बोलूं, जो भी वो एक एहसास जो मुझे हुआ, उस एहसास ने मुझे ये एहसास वाकई दिया. मुझे मुन्ना भाई का वो एक गाना याद आया, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. तो बहुत दिल हिल गया मेरा कि मैं अपनी तरफ से एक छोटी सी कोशिश ज़रूर करूँगी कि मैं सबके लिए तो नहीं कर पाऊँगी, लेकिन बस मालिक मुझे इस काबिल बनाए कि मैं कुछ को तो कुछ कर सकूँ, कुछ के लिए. बस आप दुआ कीजिए कि मुझ में वो मनोबल रहे, हिम्मत रहे और वो एक मुझ में हिम्मत बनी रहे कि मैं कुछ ना कुछ इनके लिए कर पाऊँ. बस यही दुआ कीजिए.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.